तर नमस्कार भावांनो, मी तुमचा लाडका Aniket Dhanvat. तर भावांनो, आज आपल्या IBM कॉलेजमध्ये दांडिया फेस्टिवल होणार आहे. तर बघू शकता तुम्ही आर्यन कसला लुक घालून आलेला आहे, फुल गुजराती लुक आहे भावांनो ह्यो. आणि यो तुम्ही पुढं बघा, आपला कुणाल थांबलेला आहे, यश थांबलेला आहे.
हॅलो गाईज, आपण जाणार आहे एकदम खुश आहे भाई. दांड्या वगैरे करा भाऊ. आपलं IBM college एक नंबर आहे, नात करते का यायलाच लागते.
आपण दांडे बिंडे आणलेले, आता खेळणार आहे मस्त पैकी.
गाणा भाऊ बघा कसला सरपंच लुक ठेवलाय आणि कुणाल भाई कसला रुसलाय बघा.
गाईज, जय जिनेंद्र. तर आज आलोय मी दांड्यांचा लुक घालून, पूर्ण मारवाडी लोकांसारखा आलोय आज मी. आज फुल फुल
महाराष्ट्रामध्ये मारवाडी लुक घेऊन आलाय भावांनो, तुम्हाला पटते का सांगा बरं?
आता गणेशच माहिती.
ए, बघा आपला यश भाईने दांडे आणले, ते निखिलने पण आणले.
दांडे बिंडे आता
यांना दांडे खेळता येत नाही तरी दांडे आणले फुकट. इज्जत बिज्जत जायला नको.
आम्ही गरबा खेळणार, गरबा.
गरबा खेळणार कसं बघा.
आम्ही गरबा खेळणार भाऊ. बघ असे, बघ असे.
ती बबिता कशी खेळते बबिता?
टिक, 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 टिक,
लवड्या.
तर फुल पब्लिक आलेली आहे, तर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायला भेटणार आहे भावांनो. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करायचा बास, फक्त आम्हाला एवढंच भाऊ आपल्याला व्हिडिओ काढण्याचा खूप आवड आहे, म्हणून आपण IBM कॉलेजचे फुल इव्हेंट काढत राहतो. यो माझा निखिल मित्र आहे, तर यो बीएसचा पोरगी आहे.
आता दांडे आम्ही जाणार आहे आता ग्राउंडला. आता आमच्या कॉलेजचं ग्राउंड तिथं बुक केलेलं आहे, आम्ही तिथे जाणार आहे. तुम्हाला तिथे गेलो दाखवू आम्ही ग्राउंड बिऊंड कसं आहे. एकदम भारी ग्राउंड बुक केलेलं आहे आपल्या कॉलेजने. तर आता दाखव, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही.
तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा.
तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर गाईज, माझ्या आउटलुक साठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी एवढं भारी आउटलुक घालून आलोय, लाईक बनलाच पाहिजे. तर त्या ब्लॉग वर 500 लाईक आले पाहिजेत.
आणि चाललोय आता फुल, तुम्ही बघा पुढं गर्दी.
एलची का नाही शिफ्ट हो.
तर आम्ही त्या कॅम्पसला चाललोय, त्या कॅम्पसला. तर यो गाण्या भाई पुढे यांचं
आज कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे दांड्यांचा, हवा केली असती जरा काय.
भावांनो बघा तुम्ही इथं फोटो बिटो काढायचं सुरुवात चाललेले. आर्यन भाऊचे, आर्य भाऊ सगळे लय फोटो काढायला लागले ते.
पाहिलं सगळे आता फोटो वगैरे काढायला लागले.
आर्यन भाऊ खूप गाजले.
आज ना खूप धमाल होणार आहे. तर आपला ब्लॉग नाही का सगळ्यांनी बघायचं शेवटपर्यंत, लय मजा येणार आहे.
तर बघा तुम्ही, या बघा आपला श्वेत भाई यो, तर खूप चॉकलेट दिसतोय श्वेत. श्वेतने आणलाय गोप्रो.
हॅलो, ऐक ना,
आम्ही चाललोय कॅम्पसला. यो यो खोत बघा तुम्ही फुल.
सर खूप ओरडले काय काय सांगू.
<laughs> सर खूप ओरडले, इथं फोटो काढून राहिले सर्वजण.
तर मित्रांनो, आपला आता दांड्यांचा कार्यक्रम आहे IBM college. बघा आपल्या IBM कॉलेजनी किती सगळी ना आपली सुविधा केलेली आहे. SK audio मागवला, SK audio. तर चला तुम्हाला मी आतमध्ये अजून बरंच काय दाखवणार आहे. लय काय आपल्या कॉलेजने केले. आपला ब्लॉग बघायचा चला.
आता आपण आता दरवाजा ते प्रवेशद्वार मध्ये आता आतमध्ये गेलो, किती भारी भारी डेकोरेशन आहे ते आता बघू आपण.
यांच्या हाताखालचे आहेत आपण. चला बंद कर, बंद कर.
आमदार येणार. अरे एवढा शूट नाही करायचं येड्या.
अरे अरे क्रॉप करते ते.
आता तुम्ही किती पोरं पुरे आलेत. आता थोड्या वेळानं अमोल सर येतील, प्रतीक्षा मॅडम ते येणार, महेश दादा.
अरे तुला कसं वाटत राहिलंय आपल्या दांडिया IBM कॉलेजमध्ये दांडिया फेस्टिवल सेलिब्रेशन होतोय तर?
मला खूप भारी वाटायला लागले आज दांडिया सेलिब्रेशन बद्दल.
पण तुला खरं सांगू का, तुझ्या लुककडे हे लय बघायला लागलं माझ्या लुक लय भारी केलाय तू माहिती.
हा लुक मामींनी मला खूप आवडीने कपडे आणलेत. हे कपडे मला मामींनी घेतलेत, मला खूप आवडले.
तर भाऊ तुम्ही बघा इथं फुल आमचे दांड्या, आम्ही दांड्या आणल्या नाही. मग सर येतील, आम्ही दांड्या घ्यायला डायरेक्ट ओल्ड कॅम्पसला जाईन आणि तिकडून मग आम्ही पण दांड्या बिंड्या खेळणार. पण दांड्या खेळता येत नाही तर कसं खेळायचं ते पोरींचं बघून आम्ही खेळणार दांड्या बस.
काय नाही भाऊ, मी शिकवतो तुला दांड्या खेळायला.
<laughs> नको टेन्शन घेऊ तू. कसं घुसतंय आता खाली.
मामींनी घेतले. रेंटवर घेतले. डीजे लावलेत काहीच, एक डीजे सेटअप केला यांनी.
हा
तिकडे पण अजून डीजे लावलेत. फुल आवाज आवाज राडाच होणार आहे काय आता इथं.
घागरा मग छोले उड्या माया होईन तू फोडायचा.
निकले ए निकले निकले.
आता चाललंय दांड्या खेळायचं, खेळण्याचा सराव. तर आम्हाला काही दांड्या खेळता येत नाही, पण आम्ही सुरुवात करणार तुमच्या.
आता दांड्या खेळायला आम्ही सुरुवात करणार आहे. आज मी गणू सोबत दांड्या खेळणार आहे. गणू हाय का?
तर गणू तुला कसं वाटतंय येऊन इथं? भारी वाटतंय का? कसं तुला छान दिसायला लागलंय. तू बड्डेचा व्लॉग बघितला? तुझ्या बड्डे मध्ये तू आहे ना त्याच्यात? आहे की? सो गाईज आमचा आर्यन सपाटे काय बोलतोय बघा तू.
तर काही त्यांनी सरांनी आणि सरांनी, अनिकेत सरांनी आणि संदीप सरांनी मला माझं नाव विचारलं, माझी बॅच विचारली. मला तर वाटतं आता माझा पहिला किंवा दुसरा नंबर येईल. तर मी खूप हॅपी आहे गाईज.
तर गाईज आपल्या IBM College of Hospitality Management in Chikhli. या कॉलेजमध्ये खूप इव्हेंट साजरे केले जातात, तुम्ही पुढे बघू शकता. तर किती इथं डीजे लावलेला, फुल सेटअप फुल केलेला आहे. तर तुम्ही बघा, आर्यननी लुक केलं.
खुश आहे कारण की माझा नंबर येणार आहे. बघून तो बसला, त्याच्या मनात काय विचार चालू आहे त्यालाच नाही माहित.
तर भावांनो, तुम्ही गणूला हात वरती करण्यासाठी सांगा.
गणू कसा करत बसलाय, खूप त्याला कटाळा आलता, झोपला तो. तर गाईज, हा विषय कॉमेडी.
IBM college, IBM college नेहमी तुमचा सपोर्ट असावा अशी मी त्यांना विनंती करेन.
कुंड्यांसाठी गेलते वरती.
प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
हिंजवडी, हिंजवडी.